श्री स्वामी समर्थ. एका रात्री एक अद्भुत चमत्कार घडला. श्री दत्तात्रेयांच्या अखंड चिंतनात भुऱ्याबुवांना गाढ झोप लागली. ध्यानी मनी स्वप्नी केवळ श्री दत्तांचे स्मरण आणि चिंतन करणाऱ्या भुऱ्याबुवांना स्वप्नामध्ये श्री दत्तात्रेयांचे अप्रतिम दर्शन झाले. त्या स्वप्नात ते प्रवास करीत होते. निसर्ग जणू प्रत्यक्ष अनुभवत होते. अचानक गंगेचा खळखळता प्रवाह त्यांनी पाहिला. बघता बघता ते गंगोत्रीपाशी आले. तिथे झाडाखाली श्री दत्तात्रय भुऱ्याबुवांची वाट पाहत उभे होते. भुऱ्याबुवांनी श्री दत्तात्रेयांना साष्टांग नमस्कार घातला. श्री दत्तात्रेयांनी त्यांच्या दंडाला धरून हलकेच उभे केले. भुऱ्याबुवांनी श्री दत्तात्रेयांना डोळे भरून पाहायचे म्हणून डोळे उघडले तेव्हा ते स्वप्नातून जागे झाले. श्री दत्तात्रेयांची मूर्ती अदृश्य झाली होती आणि त्यांच्यासमोर साक्षात swami samarth उभे होते. स्वामींचे ते तेजस्वी रूप पाहून भुऱ्याबुवांना अतिशय आनंद झाला. स्वप्नातून जागे झाल्यावर सत्यसृष्टीत प्रत्यक्ष स्वामी एकमुखी दत्तात्रेयाच्या रूपात त्यांच्यासमोर उभे होते. धन्य धन्य आजी सुदिन, स्मरण करिता अत्रिनंदन, उभे राहिले साक्षात येऊन, दिदले दर्शन अंतर्बाह्य. प्रत्यक्ष स्वामींना समोर पाहून भुऱ्याबुवांना गगनानंद झाला. स्वामी दत्तावतारी आहेत याची त्यांना खात्री पटली. स्वप्नातून सत्याकडे येणाऱ्या महामार्गावर स्वामी जणू उभे होते. मध्यरात्र होती, परंतु भोवती स्वच्छ पौर्णिमा पसरलेली होती. भुऱ्याबुवांची अनेक वर्षाची इच्छा पूर्ण झाली. श्री स्वामी समर्थ.